नमस्कार. ज्ञानगंगा इंग्लिश मीडियम स्कूलच्या आम्ही दोघी शिक्षिका, मी सौ मानसी सोनपेठकर,
मी सौ मंजुषा गारखेडकर.
आज आपल्यासमोर भांडण या सौ श्रेया सरनाईक लिखित कथेचे नाट्यीकरण सादर करत आहोत. प्रस्तुत भांडण या कथेच्या लेखिका सौ श्रेया सरनाईक यांनी राधाकृष्णाचं लडिवाळ भांडण अतिशय उत्कृष्टरित्या लिहून शेवटपर्यंत त्या दोघांच्या भांडणाचं काय कारण असावं आणि ते कसं मिटलं गेलं याबाबतची उत्सुकता टिकवली आहे. आम्ही दोघींनी त्याच कथेचं नाट्यमय रूपांतर केलं आहे आणि आता ते दोघी आपल्यासमोर राधाकृष्ण संवादांमधून सादर करणार आहोत. यमुनेच्या काठावर राधा कृष्णाची वाट पाहत असते आणि तिथूनच या नाट्याला सुरुवात होते. नाट्याचं नाव आहे राधाकृष्णाचे लडिवाळ भांडण. कान्हा, अरे ए कान्हा, कुठे आहेस तू? पंधरा दिवसात आपली धड भेटही झाली नाही रे. मागच्याच होळीच्या दिवशी तर डोळ्यात फुंकर मारण्याचं निमित्त करून अगदी जवळ आला होतास माझ्या. तेव्हा डोळ्यातली धूळ तर तुला दिसली, पण माझ्या डोळ्यातलं पाणी ते मात्र नाही दिसलं रे तुला. असं कसं बरं मी मनाला समजवावं? आहाहा आहाहा, किती सुंदर आहे ही बासरीची धून. कान्हा आला वाटतं. हा दिसला, कदंबाच्या झाडाखाली उभा आहे. पण हे काय, भूदेवी, मंजिरी, लतिका माझ्या सगळ्याच सख्या माझ्या आधी तिथे आलेल्या दिसतात. आणि हा कान्हा पण किती रंगलाय त्यांच्याबरोबर गप्पांमध्ये. माझ्याकडे तर त्याचं लक्ष पण नाही. भूदेवी काहीतरी बोलतीये वाटतं, ऐकावं आता. भूदेवी म्हणते, अरे कान्हा, काय रेखाटलं आहे बासरीच्या टोकानं या वाळूवर, बघू तरी.
या आणि बघा की जवळ येऊन, माझ्या आवडत्या प्रिय सखीचं नाव लिहिलंय मी.
भूदेवी म्हणते, ए या या सगळ्या इकडे बघूयात कान्हाने इथे कोणाचं नाव लिहिलंय ते.
हो हो, बघा बघा.
अरे देवा, माझं हृदय तर धडधडायला लागलंय. आता हे सगळ्यांना कळेल. आता हा सगळ्यांसमोर माझं नाव सांगणार म्हणजे माझ्या सख्यांना मला चिडवायला आयती संधीच मिळणार. काय होईल आता? कान्हाने राधेचे नाव बासरीने वाळूवर रेखाटले ही वार्ता अख्ख्या वृंदावनात कर्णोपकरणी होणार. या सगळ्या सख्या तिथे पोहोचण्यापूर्वीच मीच जाते पटकन आणि कान्हानं काय लिहिलंय ते पाहते.
अगं अगं, वाकू नकोस, पुसलं. आता कुठलंच अक्षर शिल्लक नाही यावर. आता तू कसं बघणार?
या वाळूत नाव कोणाचं होतं रे कान्हा? आणि मी वाचायच्या आधीच ते का बरं पुसलं? सांग ना लवकर, मला तर धडधडतंय.
आहे एक त्रिभुवन सुंदरी. सहजच रेखाटलं, सहजच पुसलं. मर्जी माझी.
अगं सख्यांनो, कान्हाने नाव पुसून टाकलं, मला देखील वाचता नाही आलं. गेल्या वाटतं सगळ्या सख्या, निराश होऊनच गेल्या बहुधा. आता काय करू मी? मी तर एकटीच उरलीये. आता याच्याशी भांडू का गोड गोड बोलून त्यानं वाळूवर लिहून मोडलेलं नाव त्याच्याचकडून काढून घेऊ? हां, असंच करावं. आता भेटलेच आहे तर संध्याकाळपर्यंत कान्हासोबत वेळ घालवावा. सांग ना रे, काय नाव तिचं?
तिचं नाव साऱ्यांना माहिती आहे. अगं तुला सांगू का राधे एक गंमत? मी ना चक्क प्रेमात पडलोय तिच्या. जिचं नाव मी लिहिलं होतं ना तिच्याच. मी प्रेमात आहे हे ताऱ्यांना, वाऱ्याला, फुलांना, पानांना, साऱ्या साऱ्यांना माहिती आहे. तुला अजून एक सांगू का राधे? ती किती सुंदर आहे ते. तिचे विलक्षण डोळे मला सतत खुणावतात. तिची गुलाब पाकळ्यांसारखी जीवणी मला अस्वस्थ करते. तिच्या आठवणीशिवाय माझा एकही क्षण जात नाही. तिच्या नुसत्या नावाच्या उच्चाराने गात्र गात्र पुलकित होतात. ती येते अधूनमधून पाणी भरायला, म्हणून मी सारखा यमुनेच्या काठी येतो. खूप नाजूक आहे ती. कधी कधी थकून इथेच खडकावर झोपते. मग मी तिच्या नकळत तिला वारा घालतो. तिचे एक कंकण सापडले आहे राधे मला. अगं पण तू तिला ठाऊकच नाहीये. ती आली नाही की चक्क मी तिच्या कंकणाशी गप्पा मारतो आणि हलकेच त्या कंकणावर आपले ओठ टेकवतो.
आ हा हा, काय तर म्हणे त्या कंकणावर ओठ टेकवतो. ती असेल एखादी चेटकीण किंवा राक्षसीण. कान्हा, भलत्याच जखिणीच्या मागे लागू नकोस हं. आधीच लहानपणापासून तुझ्यावर फार संकट आली आहेत बरं का. ती पुतना आणि काय काय. अनोळखी सुंदरीच्या मागे लागू नये रे कान्हा. आणि काय रे कान्हा, अख्ख्या वृंदावनातल्या गोधनाची जबाबदारी तुझ्याकडे दिलेली असताना या त्या सुंदरीकडे पाहावेच कशाला? वेळ तरी कसा मिळतो तुला?
<laughs> कशाला म्हणजे? अगं राधे, मी सौंदर्याचा उपासक आहे. जगात जे जे सुंदर आहे ते पाहावं माणसानं. पक्षी, तारे, वासरे, मोर, कदंब, यमुना आणि सुंदरी सुद्धा.
हे बघ कान्हा, असलं काही वरळू नकोस हं. मी मुळी आज तिचं नाव जाणून घेतल्याशिवाय इथून जाणारच नाहीये.
नको जाऊ, बस इथेच उपाशी ताटकळत.
हे कान्हा, ऐक ना, तुला जे हवं ते मी करेन. तुझ्यासाठी पात्र भरून आणेन मी लोणी. तुला कमलपत्राने वारा पण घालेन. सगळी गोड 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 फुलं जमा करून त्याची माळ गुंफेन आणि त्यात मोरपीस खोवून तो टोपही घालेल तुला अगदी रोज. फक्त तिचं नाव सांग ना तेवढं मला कान्हा. नाहीतर थांब कान्हा, मीच ओळखू का ते नाव?
बर चालेल, तूच ओळख.
कान्हा, तिचे नाव दोन अक्षरी आहे ना?
<laughs> ओहो राधे, हा प्रश्न विचारताना भारीच खट्याळ भाव दिसतात तुझ्या डोळ्यात.
हे सांग ना, दोनच अक्षरी ना?
छे, सहा अक्षरी.
सहा अक्षरी? कान्हा, मोठं नाव असलेल्या स्त्रिया फार शिष्ट असतात बरं का. आणि सहा अक्षरी म्हणजे खूपच मोठं नाव झालं. अशांच्या प्रेमात पडावंच कशाला मी म्हणते. जरा साधं सोपं नाव शोधावं, येता जाता उच्चारायला सोपं.
साधे सोपे म्हणजे कसं ग राधे?
अरे साधे सोपे म्हणजे दोन अक्षरी.
अगं पण दोनच अक्षरी कशाला, तीन अक्षरी नावे पण सोपी असतात आणि सुंदरही असतात. तुझ्या सख्यांची नावे बघ ना, लतिका, भूदेवी, मंजिरी वगैरे वगैरे.
ए कान्हा, मला आता त्रास देणं बंद कर. मला नीट सांग पाहू, ती कशी आहे? खूप सुंदर आहे का?
होय तर, खूपच सुंदर. तिचा क्षणभराचा तरी सहवास मला विलक्षण आनंद देऊन जातो. फुलांच्या दोल्यात तिला दररोज बसवावे एवढी गोड आहे ती.
हे बघ कान्हा, तुझ्याजवळ मी असं कोणालाही फुलांच्या दोल्यावर वगैरे बसू देणार नाही हं, सांगून ठेवते तुला.
किती धमकावतेस राधे, मी कोण आहे ग तुझा? तुझं नाव अगदी योग्य ठेवलंय घरच्यांनी तुझ्या. वृषभानू बाबांना राधा नाव सुचेल सुचले ते बरेच झाले. राधा राहून राहून धास्ती देणारी. आणि आता राहिला फुलांच्या आता राहिला प्रश्न फुलांच्या दोल्यांचा. मला त्या सुंदरीला बसू द्यावे लागेलच ना, नाहीतर ती माझी प्रेयसी रुसून बसेल की नाही. ती रुसली की सुद्धा सुंदर दिसते, किती सुंदर दिसते म्हणून सांगू.
तू कधी पाहिलंय तिला रुसताना?
अगं परवाच तिच्यात आणि माझ्यात भांडण झाले ना तेव्हा.
परवा? अरे परवा तर आपल्या दोघांमध्ये भांडण झालं होतं.
हो बरोबर, काय करणार, ती रुसली ना माझ्यावर, मग सगळा राग तुझ्यावर काढला. क्षमा कर हो राधे, मी असं करतो, तुझी आणि तिची ओळख करून देतो. तू माझी जवळची सखी आहेस ना, ती रागवली रुसली की तू तिची समजूत काढत जा.
काही नको हा कृष्णा, तुझी कामं तूच कर. त्या जगत सुंदरीची समजूत मी का म्हणून काढावी? एवढा वेळ आहेच कुठे मला.
पण एक सांग ना, तू एकटाच प्रेम करतोस तिच्यावर का ती पण करते तुझ्यावर? तू कुठल्या भ्रमात तर जगत नाहीस ना कान्हा?
छे छे, असं कसं? तिच्या डोळ्यात पाहून कळते ना मला की ती माझ्या प्रेमात आहे. अजून ती तसं बोलली नाही किंवा मी पण विचारलं नाही, पण मला माहितीये ती क्षणाक्षणाला माझी वाट पाहत असते. तिला आमच्या भेटीची सतत उत्कंठा असते. माझ्याशी बोलायची एकही संधी ती सोडत नाही. कधी कधी लपवून मातीच्या बुडुकल्यात घालून माझ्यासाठी अपूप आणते, फुलांचा हार आणते. माझ्या आठवणीत तिच्या डोळ्यांना अखंड धारा लागलेल्या असतात. रडायला तर नुसतं निमित्त हवं तिला. एका क्षणाचा सुद्धा माझा विरह तिला सहन होत नाही. तिची प्रत्येक गोष्ट मी तिच्या नकळत ज जपतो राधे. तिचं कंकण, वाऱ्यावर उडा उडालेली गुलाबी ओढणी, तिच्या वेणीतली बकुळीची फुले, तिची विसरलेली घागर, सारं सारं जपतो. मी दिसलो नाही ना तिला की तिला करमत नाही. तिचे रुसणे सुंदर, हसणे सुंदर, चालणे सुंदर, बोलणे सुंदर. आ काय ते तिच्या प्रत्येक गोष्टीतले लोभस रूप.
कृष्णा कृष्णा, बस बस, पुरे झालं रे तिचं वर्णन. तुझी ही कटकट वटवट ऐकण्यासाठी मी इथे आली आहे का? तेही जे आता वाळूवर मिटवलंस ना तेही नाव सांग मला काय आहे ते, बाकी काही बोलू नकोस.
तूच ओळख, तुझ्या परिचयातली आहे ती. तिचे नाव सहा अक्षरी आहे. ती त्रिभुवन सुंदरी आहे. तिला ती या कृष्णाच्या हृदयात अगदी जवळची आहे. प्रतिकृष्ण समज ना तिला. सतत माझा विचार करून करून माझ्यासारखीच दिसायला लागली आहे ती.
हे बघ कान्हा, वृंदावनातल्या स्त्रियांना ना खूप कामं असतात. सारा वेळ दूध, दही, लोणी याच्याच भोवती जातो. पुन्हा मथुरेच्या बाजारी जाणं येणं ते वेगळंच, त्यात ही तुझी अखंड बडबड. एक नाव सांगायला कधी कोणी एवढा वेळ घेतं का? नसेल सांगायचं तर नकोच सांगू. निघाले मी ही घागर घेऊन, पण तुझी वटवट पुरे आता.
खुशाल जा हो राधे, मी थोडी तुझी वाट अडवलीये. वेळ तुझा, घागर तुझी, पायवाट तुझी. तू तुझ्या मनाची स्वामिनी आहेस. तुझ्या मनावर माझी सत्ता थोडीच चालते.
बरं, तुझ्यासारख्या लबाड माणसाची नकोच सत्ता माझ्या मनावर. मला यानंतर तुझ्याशी एक क्षणही बोलायची इच्छा नाही. तुझ्याशी ओळख झाली नि जीव नुसता मेटाकुटीला आलाय माझा. जाते आता मी, मागे वळूनही पाहणार नाही. उद्यापासून भेटणार तर नाहीच नाही. मग म्हणू नकोस राधा भांडण करून गेली म्हणून. रडशील उद्या.
छे छे, मी नाही रडणार. रडायला आणि भांडायला वेळ आहेच कोणाकडे? अगो, प्रेमात असलेल्या माणसाला वेळ असतोच कुठे इतरांवर घालवायला? बस, फक्त तिचीच ओढ, तिच्याच आठवणी, तिची स्वप्ने नि फक्त तिचेच नाव ओठांवर.
बस बस, पुरे पुरे कान्हा. मला तर ते आता नाव सुद्धा ऐकायचं नाहीये. कोण कुठली मेली लबाड चेटकीण तुझ्यावर जादू करून गेली देवच जाणे. बस आता कर्माची फळं भोगत. निघाले मी आता घागर घेऊन.
खरंच कृष्ण आपल्यावर प्रेम करत नाही? खरंच करत नाही? तो दुसऱ्याच कोणत्या तरी गोपीवर प्रेम करतो की जिचं अक्ष नाव सहा अक्षरी आहे. मी अशी रोज वेड्यासारखी कृष्णाच्या ओढीने का धावत जाते मग? आणि रोज तो मला भेटायला आला, बोलला की त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक मला जाणवते. मी कसल्या भ्रमात वावरतीये? रोज मला आतून जाणवतं, मग ती भावना कुठली आहे? किती दुष्ट आहेस रे कृष्णा. काही काळासाठी आपलंसं करायचं आणि असंच सोडून द्यायचं, याला काय अर्थ आहे? ही राधा कृष्णाची नाही तर आणखी कोणाची? आणि हा कृष्ण राधेचा नाही तर आणखी कोणाचा? पण तू नक्की कशाला भुललास रे कृष्णा? त्या सुंदरीच्या डोळ्यांना की ओठांना, केसांना की तिच्या गोडगोड गप्पांना? तू पण असाच निघावास कृष्णा, इतर पुरुषांसारखा, ज्यांचं मन सतत या फुलावरून त्या फुलावर भटकत राहतं. केवढा हा दुर्दैव दुर्विलास. पण सहा अक्षरी ना, आणि ती याच वृंदावनातली आहे म्हणे. कोण असेल? गोपींमधली काही नावं तर मला माहिती आहेत. अनंग मंजिरी, वसंत तिलका, लावण्य दीपिका, लवंग लतिका, देविशा चित्राणी, आनंद नंदिनी. बाप रे, सारी सहा अक्षरी नावं. पण यातली नेमकी कोण आवडली असेल कान्याला?
हे कदंब वृक्षा ऐक, फुलांनो, वेलींनो, तारकांनो, ऐका ऐका ऐका. आज मी तुम्हाला सर्वांना माझ्या हृदयाच्या स्वामिनीचे नाव सांगत आहे. सहा अक्षरी सुंदर नाव आता माझे जीवन झाले आहे. सगळे ऐकत आहात ना? मी तुम्हाला नाव सांगत आहे, ऐका हो ऐका.
नको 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 नकोच, आता मला ते नाव ऐकायला नको.
वृषभानुसुता, वृषभानुसुता, वृषभानुसुता.
काना काना, काय रे, पुन्हा एकदा सांग.
अगं तिचं नाव वृषभानुसुता.
हे वृषभानुसुता? अरे म्हणजे मीच. तू खूप दुष्ट आहेस हा कान्हा.
हो का? बरं झालं सांगितलं. मला वाटलं मी फार साधा आहे, अगदी निर्मळ मनाचा.
तू नुसता गोडबोले आहेस का ना, तरी मला तुझा राग आलाय खूप आता.
येऊ दे, कृष्णाची प्रेयसी राग आला की सुंदर दिसते हे आधीच सांगितले मी तुला थोड्या वेळापूर्वी.
हो, पण आता नाही ना माझ्याशी भांडणार आणि अशी परत चेष्टा करणार.
नाही हो राधे, आता ये जवळ, तूच आहे माझी प्रिय सखी वृषभानुसुता.
आवडलं हा मला माझंच तुझ्यामुळे नवीन समजलेलं हे नाव, वृषभानुबाबांची सुता, वृषभानुसुता. आलेच मी.
हो हो, लवकर ये.
धन्यवाद.
धन्यवाद.